असं नाही होत. डिसिजन हे आगाऊ लागतात. तुम्हाला थर्ड इयर नंतर काय करायचंय हे फर्स्ट इयरला तुमचं क्लिअर पाहिजे, व्हिजन क्लिअर असावं. व्हिजन ज्यांचं ब्लर असतं त्यांचं लाईफ ब्लर होऊन जातं. बघू म्हणणाऱ्या लोकांचं काहीच होत नाही. आणि दुसरा एक मुद्दा, तुम्हाला जर कुणाला वाटत असेल की माझ्या पप्पांनी एवढे फ्लॅट घेऊन ठेवले, तेवढी प्रॉपर्टी घेऊन ठेवली आणि मस्तपैकी लाईफ चालेल, 20-30 हजार रुपये पगार जरी आला ना तरी आपली लाईफ निघून जाईल, काय प्रॉब्लेम नाही, आपल्याला घर घ्यायचं नाही, गाडी घ्यायची नाही, असं नाही तसं नाही, तर बापाच्या प्रॉपर्टीवर मजा मारणाऱ्या लोकांना समाजामध्ये व्हॅल्यू नाही. व्हॅल्यू जर निर्माण करायचं असेल तर स्वतःचं अस्तित्व निर्माण करा, स्वतःचं अस्तित्व निर्माण करा. काल परवा माझ्या क्लाससाठी जागा शोधत होतो. जागा शोधत असताना मला 2-4 ठिकाणी ऑप्शन, दुसऱ्या ठिकाणी मला सेटअप्स बघत होतो ज्यावेळेस, तर सेटअप बघत असताना मी 4-6 ठिकाणी बघितले, ते सेटअप माझ्या कॅपॅसिटीपेक्षा थोडेशा वरती जात होते त्यांचे जे काही आहेत. आणि माझे पप्पा ज्यावेळेस मला म्हटले की तुला जर काही आर्थिक मदत लागत असेल तर सांग, मी करतो. नाही, तुमचे पप्पा किती स्टेबल याच्यावरती तुमची लाईफ नाही ठरत, तुम्ही किती स्टेबल आहे. कारण एकच आहे, तुमचे आईबाप जर आयुष्यभर पुरणार असतील तर आयुष्यभरासाठी त्यांच्याकडनं सपोर्ट घ्या, आणि जर ते आयुष्यभर पुरणार नसतील तर स्वतःचे पाय मजबूत करा. आणि स्वतःचे पाय मजबूत करायचे असेल तर अभ्यासच करावा लागेल. एक वाक्य आयुष्यभर लक्षात ठेवा, ज्या एरियात, ज्या कुटुंबात आपण सगळे जन्माला आलेलो आहे, सामान्य जनता म्हणून, इथे कोणी आहे का ज्याचे वडील आमदार वगैरे, नगरसेवक, पॉलिटिकल बॅकग्राऊंड खूप मोठं आहे?